श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दत्त जयंती, तुमच्या सेवा असणार आहे. तर आज महत्त्वाचं म्हणजे आज गुरुवार सुद्धा आहे. तर मी तुम्हाला आज अगदी साधी आणि छोटी सेवा सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आता भरपूर आपण म्हणतो, म्हणजे बरेच लोक आहे असे म्हणतात, माझ्या आयुष्यामध्ये दुःख का, संकट का, आणि मी एवढी सेवा करतो तरी मला त्रास होतो का? तर खरं सांगू का, तर बघा आपल्या हातातल्या ज्या रेषा आहे या रेषा आपल्या नशिबाची साथ देणं, आपलं अखंड नाम जाप करणं आणि आपल्या प्रत्येक कामात यश देणं हे स्वामी महाराज करत असतात. आणि त्याचबरोबर आपले स्वामींची सेवा, कुलदेवतेची सेवा, पितरांची सेवा हे करणं तेवढंच आवश्यक आहे. कारण की आपण ज्या सेवा करतो, आपण जे स्वामी महाराजांचे उपाय म्हणा किंवा मग आपण ज्या छोट्या छोट्या सेवा ज्या करतो, हेच आपल्याला या गोष्टीमधून, या संकटामधून बाहेर काढत असतात. आपल्या आयुष्यात स्वामी महाराजांचा नामजप करण्याची लाभलेली एक शिडी आहे, जे स्वामी नाम हे अमृततुल्य आहे आणि हे नामरूपी अमृत आपल्या जीवनामध्ये खूप आपल्याला सार्थक देतात, सार्थक बनवतात. आपल्या जीवनातली प्रत्येक प्रश्न, आपल्या आलेले संकट हे दूर नेतात. तर असंच अखंड या सेवेमध्ये तुम्ही राहावं आणि ही स्वामी सेवा तुम्ही नेहमी करत राहावं आणि स्वामींनी सर्वांच्या इच्छा पूर्ण करावा हेच सांगते. बघा, तुम्ही नोकरी मिळण्यासाठी किंवा मग बाहेर आपल्या कामामध्ये यश येण्यासाठी तुम्ही सतत प्रयत्न करत असतात, पण तुम्हाला यश मिळत नाही. तर का आता कुठं ना कुठं आपले नशिबाची जी साथ असते ते, कारण म्हणताना मेहनत ही 99% असते तर 1% नशीब असतं आणि या 1%मुळं आपलं भरपूर काही आयुष्य, भरपूर काही जीवन आपलं सार्थक होत असतं. तर ह्या 1% उपाय आज मी तुम्हाला सांगते, कारण मेहनत आहे पण उपाय सुद्धा पाहिजे, सेवा सुद्धा पाहिजे. आणि हा जो आज जे सेवा तुम्हाला सांगणार आहे हे भरपूर महिलांनी केलेले आहे, त्यांना खूप सुंदर असे अनुभव आलेले आहे, तुम्ही सुद्धा करायचे. तर उपाय कुठला आहे तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तुम्हाला सेवा कोणती करायची आहे ते सांगते. तुम्हाला एवढा गूळ आणि एवढी वाटीभर डाळ घ्यायची आहे. डाळ जास्त पण नको, कारण गाईला त्रास व्हायला नको, म्हणून थोडी डाळ आणि गूळ घ्यायचा आहे. 5 गुरुवार नित्य नियमाने सेवा करायची आहे. 5 गुरुवार तुम्हाला गाईला हा नैवेद्य असा खाऊ घालायचा आहे, दोन्ही हाताने खाऊ घालायचा आहे. म्हणजेच काय, ह्या ज्या उपायामध्ये सातत्य असणं आणि नियमितता असणं हे खूप गरजेचे आहे. बघा, सेवा करसाल तुम्हाला दुःख, संकट, अडचणी नक्की येणार आहे, पण तुम्हाला या सेवेमध्ये कायमस्वरूपी आणि हे जे 5 गुरुवार आहे नित्य टिकून राहायचं आहे, ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे.
आता महत्त्वाचं म्हणजे ताई आमच्याकडं गाय नाही आहे, तर तुमच्या घरी गाय नसेल पण तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन, गोठ्यामध्ये जाऊन तिथं तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा मग कोणाची इथं गाय असेल त्यांना 2 मिनिटं सांगून की आम्हाला हा नैवेद्य, हा गूळ आणि डाळ गाईला खाऊ घालायची आहे एवढं सांगून त्यांना तुमचे प्रॉब्लेम सांगून तुम्ही तिथं सेवा करू शकता. किंवा भरपूर तुम्हाला बाहेर गायी दिसतील किंवा तुमच्या दारी गाय आली तर त्या गायीला तुम्ही गूळ आणि डाळ खाऊ घालू शकता. बघा आता बरेच वेळा काय होतं, आपल्या दारी गाय येते तेव्हा आपण हाकलून लावतो का, कारण काय म्हणता बरेच लेडीज आहे की हिला आज पोळी दिली ही परत त्याच वेळेवर रोज येते, रोज रोज येत राहती, तर हाकलून लावतात. तर ती रोज गाय तुमची पोळी खाण्यासाठी येत नाही. तर तुम्ही आज तिला पोळी दिली तर ती दुसऱ्या दिवशी त्याच वेळेवर याच्यासाठी येते, जेव्हा गाय तुमच्या घराकडे तोंड करून उभी राहते तेव्हा ती तिच्या श्वासामध्ये तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, तुमचे दुःख, तुमच्या काही अडचणी असतील त्या शोषण करत असतील. म्हणून नाहीतर तुम्ही एक वेळा अनुभव करून पहा, तुम्ही गायला 11 वाजता चपाती लावा, उद्या ती परत त्याच वेळेवर त्याच दिवशी तिथं बरोबर वेळेवर त्या गाय तिथं हजर राहत असती. कारण आज तुम्ही ज्या वेळेवर तिला देसाल दुसऱ्या दिवशी ती त्याच वेळेवर तिथं हजर राहते. तर आपल्या घरातले दुःख, अडचणी, दुःख ती ओढून घेत असती. तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. हे बघा, जेव्हा तुम्ही असं गायला नैवेद्य लावसाल तेव्हा ती गाय तुमचा हात चाटेल. तर ती गाय हात चाटेल म्हणजेच काय, तर तुमच्या नशिबाच्या रेषा आहे ह्या सुद्धा चांगल्या होतील. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जे दुःख संकट येणार आहे ते दूर होईल. आता बरेच ठिकाणी आपण मठात, केंद्रात किंवा तुम्ही तीर्थच ठिकाणी गेले तिथं आपण झाडून काढतो, तिथं देवाचे भांडे घासतो, तिथं चपला व्यवस्थित लावणं ही सर्वात मोठी सेवा आहे. तुम्हाला आरती भेटते, आरतीचा मान भेटतो, ही सुद्धा भाग्याची सेवा आहे. परंतु सर्वात जास्त महत्त्वाची आणि खूप सौभाग्याची सेवा आहे ती म्हणजे तुम्हाला तिथं झाडून काढणे, चपला व्यवस्थित, बूट व्यवस्थित ठेवणे, तिथं भांडे असतील ते भांडे घासणे. कारण जेव्हा तुम्ही नुसतं झाडून काढता ते झाडून काढणं नसतं, तर तुमच्या आयुष्यात काही येणारे दुःख संकट असतील ते दूर नेणं असतं आणि आपल्या आयुष्याच्या ज्या खराबी रेषा आहेत त्या आपण झाडून काढत असतो. म्हणून सेवेमध्ये सातत्य टिकवणे हे खूप गरजेचं आहे. कारण आपण सेवेमध्ये तर येतो तेव्हा आपण नवीन आल्यानंतर आपल्याला अनुभव वेगळे येतात आणि आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट येत राहतात, तुम्हाला त्रास होईल, पण तुम्ही यामध्ये खचून जाऊ नका. तर तुम्ही सेवेला नित्य नियमाने सेवा करा, बघा तुम्हाला यश आल्याशिवाय राहणार नाही. बघा, गायची सेवा करणं ही खूप उच्च कोटीची सेवा आहे. भगवान विष्णूंनी सुद्धा गायची सेवा केली होती, म्हणून त्यांना नाव हे गोपाल पडलेलं आहे. तर आपण सुद्धा गायची सेवा करा. म्हणून तर म्हणता आपल्या शास्त्रामध्ये दिलेलं आहे की घरातली पहिली पोळी जी झालेली आहे ते गायला अर्पण करावी असते. पण आपल्या ज्याने गाय म्हणजे गाय मिळत नाही म्हणून बऱ्याच ठिकाणी आपण देत नाही. पण बऱ्याच ठिकाणी म्हणजे गावी पहिली पोळी ही गाईला देत असता नैवेद्य म्हणून, तर आपल्या ज्यांनी रोज गायची सेवा होत नाही म्हणून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अशी छोटीशी गायची मूर्ती असणार आहे. म्हणजे आपण जेव्हा सकाळी देवपूजा करतो तेव्हा त्या गायीवर सुद्धा पाणी घालतो, म्हणजे गाईला पाणी दिल्याचं आपल्याकडून एक पुण्य घडत असतं. म्हणून गायची सेवा हे करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जेवढं करसाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. बघा, जेव्हा आपण हे गुरुवार करतो, हे 5 गुरुवाराची सेवा आपण करणार आहे. तुम्हाला गावाला जायचं काम आलं, जर अर्जंट असेल तर जा, म्हणजे मधामध्ये ते मग एक दिवस स्किप केला तर चालेल, पण शक्यतो जर बाहेर जायचं आहे पण ते तुम्ही टाळता येत असेल तर टाळा. एवढे 5 गुरुवार कुठे जाऊ नका, कारण आपण नित्य नियमाने जर केलं तर त्याचं फळ सुद्धा तसंच मिळतं. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच तुम्हाला प्रश्न असतात की मग आम्ही हे मासिक धर्मामध्ये ही सेवा करायची की नाही करायची. तर तुम्ही मासिक धर्म आले तर तेवढे 4 दिवस असतात ते पाळायचे आहे, नंतर तुम्ही सेवा करा. ॲटलिस्ट 5 दिवस कसं असतं, तुमची इच्छा असेल, तुम्हाला जर पाळायचं असेल तर पाळा, तुम्हाला जर खाऊ घालायचं असेल तर काढा, पण शक्यतो जर आपण जे कुठलं धार्मिक काम करतो आहे, आपण सेवा जर म्हणून करतोय तर ह्या गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतील. जर मासिक धर्म आला तर तेवढा गुरुवार स्किप करून समोरचा गुरुवार करा, अगदी चालेल, काही हरकत नाही. पण जे 5 गुरुवार आहे ते तुम्ही नक्की पाळायचे आहे. आता तुम्हाला हे सेवा करताना 5 गुरुवार करताना तुम्हाला काय नियम पाळायचा आहे, तर नियम एकच आहे, तुम्हाला मांसाहार हे 5 गुरुवार हा वर्ज्य ठेवायचा आहे. जर तुमची इच्छा असेल की नाही बुवा आम्ही ही सेवा करतो आणि खायचं सुद्धा आहे आम्हाला, तर ते तुमची इच्छा आहे, तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण शक्यतो तुम्ही मांसाहार हा वर्ज्य जर ठेवला तर फार उत्तम आहे. तर तुम्हाला हे 5 गुरुवार हा मांसाहार वर्ज्य ठेवायचा आहे. आणि कारण काय होतं, जेव्हा आपण गायला असा नैवेद्य देतो तर बऱ्याच वेळाच काय होतं, गाय प्रत्येकाचाच हात चाटेल अशी गोष्ट नाहीये, कारण की त्या गायीमध्ये 33 कोटी देवाचा वास आहे. म्हणून जर आपण स्वच्छ राहिलो, आपण जर व्यवस्थित राहिलो, नक्कीच ते आपले दोन्ही पण हात चाटेल आणि आपल्या आयुष्याच्या रेषा सुद्धा सुधारतील. कसं असतं, आपल्या आयुष्यामध्ये जे आहे ते आपल्याला मिळणार आहेच, जे प्रारब्धामध्ये लिहिलेलं आहे ते नक्कीच मिळणार आहे, पण आपल्या नशिबात सुद्धा नाही आहे ती गोष्ट हवी आहे तर ती गोष्ट आपल्याला कशामुळं मिळेल, तर स्वामी सेवेमुळं मिळेल. कारण की जे नशिबात नाही, जे भाग्यात नाही ते सुद्धा आपल्याला मिळवून देण्याचं कार्य हे स्वामी महाराज करत असतात. कारण म्हणताच ना, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. शेवटी जे आहे ते आपल्या पुण्यावर आहे. जेवढं तुमचं चांगलं पुण्य असेल तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतील. तर नक्कीच तुम्ही ही सेवा करा आणि काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.